पांडुरंगाची मूर्ती गायब केली. पांडुरंगाला पंढरपुरात परत कोणी आणलं? साधारण इसवी सन पंधराशे आठ ते पंधराशे अकरा दरम्यानची गोष्ट आहे. वारकरी संप्रदायाच्या इतिहासातील अभूतपूर्व घटना, ज्यामुळे वा पहिल्यांदा वारी अर्धवट होण्याची वेळ पंढरीच्या वारकऱ्यांवर ओढावली होती. त्याचे झाले असे, त्या काळात विजयनगर साम्राज्याचा राजा यांनी पंढरपूरला असलेली पांडुरंगाची मूर्ती त्यांच्या राजात राज्यात म्हणजेच अनागोंदी येथे नेली. अनागोंदी राज्य म्हणजे सध्याचे हम्पी. जेव्हा सगळे वारकरी पंढरीत दाखल झाले, तेथे पांडुरंग नाही हे पाहून सर्वच जण दुःखी झाले. आपण ज्याच्या दर्शनासाठी इतके लांब आलो तोच जागेवर नाही हे बघून भक्तांना वाईट वाटले. सर्व भक्तांनी संत भानुदास महाराजांना विनंती केली की तुम्हीच आता काही करू शकता. संत भानुदास महाराज हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते. वारीत चालून आल्यानंतर पांडुरंगाच्या दर्शनाची आस त्यांनाही होती. आपल्या लाडक्या विठुरायाचे दर्शन घेण्याचा ध्यास त्यांनी घेतला. मजल दरमजल करत ते हम्पी येथे पोहोचले. तिथे गेल्यावर त्यांना कळले की प भगवान पांडुरंगाच्या मंदिराजवळ सैनिकांचा कडक बंदोबस्त आहे. पांडुरंगाची मूर्ती एका कुलूपबंद गाभाऱ्यात ठेवली आहे. त्यांनी जसा दरवाजाला स्पर्श केला तसे भले आश्चर्य झाले. सर्व कुलपे गळून गेली आणि सैनिकांना अचानक झोप लागली. भानुदास महाराज लाडक्या पंढरीरायासमोर जाऊन उभे राहिले आणि म्हणाले, देवा, सगळेजण तुझी पंढरीला वाट पाहत आहे आणि तू इथे आलास होय? तुला इथे सर्व सोयी प्राप्त होतील, परंतु पंढरी नगरीत प्राप्त होणाऱ्या भक्तांच्या प्रेमास तू मुकशील. चल, माझ्यासोबत आपल्या पंढरीत चल. यावर भगवंताने आपल्या गळ्यातील एक तुळशीचा आणि एक नवरत्न नवरत्नांचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला. भगवंत आपल्यासोबत येणार नाहीत हे पाहून महाराज बाहेर पडले. सकाळी जेव्हा नवरत्न नवरत्नांचा हार गायब झाल्याचे राजाच्या लक्षात आले, तेव्हा राजाने हार चोरणाऱ्याला त्वरित शोधून सुळावर चढवण्याचे फर्मान काढले. यावेळी भानुदास महाराज तुंगभद्रा नदीवर नदीच्या तीरावर स्नानसंध्या आटोपत होते. यावेळी नवरत्नांचा हार चमकू लागला. राजाच्या सेवकांनी त्यांना अटक करून राजासमोर आणले. त्यांना राजाने सुळावर देण्याचा आदेश दिला. या ठिकाणी भक्त ज्या ठिकाणी भक्तांचा छळ होतो त्या ठिकाणी क्षणभरसुद्धा थांबायचा नाही असा पांडुरंगांचा प्रण होता. विठुरायाने यावेळी अंगुष्ठ रूप धारण केले आणि ते संत भानुदास महाराजांच्या पडशीत बसले. पंढरपूरच्या वेशीजवळ आल्यावर सर्व भाविकांना संत भानुदास महाराज आणि पं पांडुरंग परत पंढरपूरला येत आहेत ही वार्ता कळाली. सर्वांना खूप आनंद झाला. पुंडलिक पुंडलिक वरदा हरी विठ्ठलच्या गजरात दोघांना मोठ्या उत्साहात वारकरी पुन्हा पंढरीत घेऊन आले. गावकऱ्यांनी सडा सारवण केले आणि सुवासिनींनी पायघड्या घातल्या, त्यांना ओवाळले.
वेशीवर आल्यानंतर मात्र पांडुरंगाने आपले मूळ रूप धारण केले. भगवान पांडुरंग आणि संत भानुदास महाराज ज्या दिवशी पंढरीत आले तो दिवस कार्तिकी एकादशीचा होता. आपल्या लाडक्या विठुरायाने पुन्हा बाहेर जाऊ नये म्हणून संत भानुदास महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणा मार्गावर काळ्या मारुतीची स्थापना केली गेली. स्वतः भानुदास महाराजांनी पांडुरंगाची पुनर्स्थापना केली. पांडुरंगाने भानुदास महाराजांना आशीर्वादरूपी वर दिले की तुझ्या वंशात मी जन्म घेईन आणि तू अखंड माझ्याजवळच राहशील. या वराप्रमाणे संत भानुदास महाराजांचे पुत्र सूर्यनारायण आणि त्यांचे पुत्र संतश्रेष्ठ एकनाथ महाराज होय. म्हणजेच संत एकनाथ महाराज हे संत भानुदास महाराज यांचे पणतू आहेत. याचबरोबर आज देखील पांडुरंगाच्या गाभाऱ्यातून बाहेर पडले की सोळखांबी मंडपाच्या बा डाव्या बाजूस संत भानुदास महाराजांची समाधी आहे. त्यांनी आषाढ शुद्ध चौदाव्या तिथीस समाधी घेतली. त्यांच्या वंशजांच्या हस्ते आजही या ठिकाणी संत भानुदास महाराज यांचा समाधी सोहळा आयोजित करण्यात येतो. या तिथीच्या स्मरणार्थ कार्तिकी एकादशीच्या दिवशी रथोत्सव साजरा करण्यात येतो. संत भानुदास महाराजांच्या भक्तीमुळेच आज आपण पांडुरंगाचे दर्शन पंढरीत घेऊ शकतो, नाहीतर आपल्याला आज हम्पीची वारी करावी लागली असती. धन्यवाद.